नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पात स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि मराठी मुलांना ऐंशी टक्के नोकरीत प्राधान्य द्यावे अशी ठाम मागणी मनसेच्या शिष्टमंडळाने केली आहे. याबाबत मनसेचे नवी मुंबई अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल आणि कौशल्य व रोजगार विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रशांत खंडारे यांची भेट घेत लिखित मागणी सादर केली.
नवी मुंबई विमानतळांचा भार ज्यांच्याकडे ते जॉईंट एम डी शंतनू गोयल साहेब यांची आम्ही आज भेट घेतली आणि त्याचबरोबर कौशल्य रोजगार विभागाचे उपायुक्त जाधव यांची सुद्धा भेट घेतली. कालपासून आम्ही हेच सांगतोय की सिडकोकडे कुठल्याही पद्धतीने इथले स्थानिक आणि मराठी भाषिक मुलं घेण्यासंदर्भातलं कुठलंही धोरण दिसत नाही आणि निर्लज्जपणे सिडको हे लेखी स्वरूपात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला लिहून देत आहे. आज जे काही बोलायचं ते आम्ही शंतनू गोयल यांच्याशी बोललोय. ही आमच्याकडून चूक झाली असं त्यांनी स्वतः आमच्या चर्चेमध्ये कबूल केलेलं आहे. स्किल डेव्हलपमेंट संदर्भात सुद्धा आम्ही कौशल्य रोजगार विभागाशी संलग्नता घेऊन आम्ही त्याचा एक कार्यक्रम आखलेला आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी आम्हाला दिली. पुढच्या काही दिवसात ती माहिती येईल, पण आमचं परत एकदा हेच म्हणणं आहे, या नवी मुंबई विमानतळाच्या ठिकाणी स्थानिक आणि मराठी भाषिकच ऐंशी टक्के तरुणांची भरती झाली पाहिजे. जी काय आता टर्मिनल वनला पंचवीस हजारची भरती असेल, पुढच्या काही दिवसात चारही टर्मिनलला एक लाखाची रोजगार भरती असेल, या सगळ्यांवरती बारीक नजर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. दोन चार दिवसात आम्ही अलिबागचे उद्योग संचालक यांची सुद्धा भेट घेणार आहोत. यानंतर या सुधारणा नाही झाली तर निश्चितपणे आदित्य ठाकरे साहेब असतील, अमित ठाकरे साहेब असतील, या दोन्ही ठाकरेंच्या नेतृत्वाखाली एक भव्य मोर्चा या एअरपोर्टवर नक्की निघेल.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.